नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यामध्ये भगवान बिरसा मुंडा आणि क्रांतिकारी यांच्या प्रतिमेचे पूजन करून जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. आधी म्हणजे आधीपासून राहणारा, वासी म्हणजे या वसुंधरेवर वस्ती करणारा, वसुंधरेचा ठेवा जपून राखून सृष्टीचा सन्मान, निसर्गाचा रक्षण, तारक म्हणजेच आदिवासी अशा हा निसर्गप्रेमी, शांतताप्रेमी समाजाचा जागतिक आदिवासी दिन जगभरात साजरा होत आहे. हा सण साजरा होत असताना भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, राघोजी भांगरे, तंट्या भील, नाग्या कातकरी, ख्वाजा नाईक, वीर बाबूराव शेडमाके, तिलका मांझी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर विविध प्रकारचे तारपा नृत्य, ढोलन नृत्य व रूढी परंपरासह आदिवासी संस्कृतीचे प्रदर्शन करत आदिवासी दिन जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या विभागातील आदिवासी नेते, विविध संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी या सर्वांनी उपस्थित राहून त्या त्या ठिकाणी आदिवासी दिन उत्तम उत्साहात व आनंदात साजरा केला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण योजनाचे उद्घाटन करत महिलांच्या सबलीकरणाच्या उद्देशाने राबवण्यात येणाऱ्या या योजनेतून ग्रामीण व आदिवासी भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळणार आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वउद्योग, बचत गट बळकटीकरण, कौशल्य विकास व उत्पन्नवाढीसाठी आवश्यक साधने व प्रशिक्षण उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सामाजिक व आर्थिक क्षेत्रात महिलांची भूमिका अधिक सक्षम होण्यास मदत होईल. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.